नमस्कार, मी कांगणे सर. धमधम यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक अभिनंदन. आजची बोधकथा रुढी परंपरा. फार फार दिवसापूर्वीची एक गोष्ट आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये एक निसर्ग सौंदर्याने नटलेल्या भागामध्ये सुंदरसं असं एक खेडं होतं. त्या खेड्याला खूप अशा जुन्या परंपरा होत्या. त्यातच त्या गावाच्या बाजूला एक प्रचंड मोठा वृक्ष होता. त्या वृक्षाजवळ एक टुमदार असं झोपडं होतं आणि त्या झोपडीमध्ये, पर्णकुटीमध्ये एक संत महात्मे राहत होते. ते संत महात्मे रोजच त्या झाडाच्या बुडाला येऊन बसायचे. बसल्यानंतर गावातले भाविक भक्त त्या ठिकाणी जायचे आणि तासन तास ते महाराज त्यांना प्रवचन करायचे. पण एक गोष्ट अशी घडली की त्या पर्णकुटीमध्ये उंदीर फारच झाले होते आणि त्या उंदरांचा बंदोबस्त कसा करावा हे महाराजांच्या विचारात आलं आणि काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे म्हणून महाराजांनी आपल्या शिष्यगणांना सांगितलं की गावामध्ये जा आणि एक मांजर आणा. शिष्यगण गावामध्ये गेले. गावामध्ये गेल्यानंतर त्यांनी आसपासच्या खेड्यामधून एक मांजराचं पिल्लू आणलं आणि ते पिल्लू आणल्यानंतर हळूहळू ते पिल्लू लहानचं मोठं होऊ लागलं. त्या झोपडीमध्ये असलेल्या उंदरांना ते खाऊ लागलं. मांजराचंही पोट भरू लागलं. हळूहळू उंदीरही कमी झाले. मांजराच्या भीतीनं आता त्या पर्णकुटीमध्ये, झोपडीमध्ये एकही उंदीर येत नव्हतं. महाराजाची इच्छा होती तसंच घडलं. उंदीर तिथे येणं बंद झालं. मांजर हळूहळू मोठं झालं. मांजराचा लळा महाराजांना लागला आणि महाराज देखील मांजरावर प्रेम करू लागले. ज्यावेळेस महाराज प्रवचनाला बसायचे त्यावेळेस महाराजाजवळ ते मांजर येऊन बसायचं. पण महाराजाचं प्रवचन सुरू झालं की मधून मधून ते मांजर म्याव म्याव असा आवाज काढायचं. मधी मधी म्याव म्याव मांजरानं आवाज काढल्यामुळे त्या मांजराच्या आवाजाचा त्रास प्रवचनामध्ये अडथळा निर्माण होत होता आणि म्हणून काहीही करून मांजराला बांधून ठेवत होते. त्या मांजराला पकडायचं, पर्णकुटीमध्ये न्यायचं आणि तिथल्या त्या झोपड्याच्या खांबाला बांधून टाकायचं.
हे असं दिवसांदिवस चालू झालं. आता मात्र शिष्यगणांना एक सवयच पडली होती की महाराज प्रवचनाला बसले की मांजर त्या ठिकाणी झोपड्यामध्ये नेऊन त्या खांबाला बांधून टाकायचे, कारण बांधल्याशिवाय जमत नव्हतं, नाहीतर मांजर मध्ये जाऊन म्याव म्याव असा आवाज करून महाराजाच्या प्रवचनामध्ये अडथळा आणत होता. आणि म्हणून महाराजाचं प्रवचन सुरू होण्या अगोदर त्या मांजराला बांधण्याची एक प्रथा सुरू झाली, एक परंपरा सुरू झाली. खूप दिवस झाले आणि खूप दिवसानंतर त्या ठिकाणी महाराज मरण पावले. मरण पावल्यानंतर त्या शिष्यगणामधला जो उत्तम प्रकारचा शिष्य होता तो त्या ठिकाणी महाराजाच्या जागी प्रवचन करू लागला. ठरल्याप्रमाणे प्रवचनाला सुरुवात होण्या अगोदर मांजर बांधल्या जाऊ लागली. ही एक परंपरा, एक रूढच पद्धत झाली की महाराजाचं प्रवचन सुरू झालं की मांजराला बांधलं पाहिजे. पण महाराज मेल्यानंतर महिन्या दोन महिन्यातच मांजरही मेलं. आता मांजर मेलं, दुसऱ्या दिवशी प्रवचनाला सुरुवात करायची, पण मांजर नाही, मांजर बांधल्याशिवाय प्रवचन सुरू होत नाही, ही परंपरा होती. आणि त्या परंपरेनुसार पहिल्यांदा महाराजाचं प्रवचन सुरू होण्या अगोदर गावामध्ये जा, मांजर शोधून आणा आणि ते त्या झोपडीतल्या खांबाला बांधा, त्याच वेळेस महाराज प्रवचन करतील, ही एक रूढ पद्धत झाली आणि हीच पद्धत पुढे राहिली. मित्रांनो, पद्धती ज्या आहेत, रूढी ज्या आहेत, त्या खरोखरच पाळायच्या असतात का आणि त्या कशासाठी पाळायच्या याचा विचार कोणी करत नाही. मागून जशी प्रथा आली, परंपरा आली, तशीच ती पद्धत पुढे चालू आहे. आणि अशा जर आपण अनेक प्रथा परंपरा अशाच पुढे पुढे चालू ठेवत आहोत, जी काय प्रथा असेल, परंपरा असेल, ती जर पुढे चालू ठेवायची असेल तर त्याच्यावरती विचार केला गेला पाहिजे की या प्रथेचा, या रूढीचा काही उपयोग आहे का, का काही प्रथा बिनकामाच्याच पुढे चालू आहेत. असं जर चालू असेल तर अशा प्रथा रूढी बंद करणं आवश्यक आहे. या गोष्टीचा तात्पर्य एवढाच आहे की प्रत्येकानं पाळल्या गेलेली रूढ परंपरा ही योग्य का अयोग्य याचा विचार करूनच पुढे चालू ठेवली पाहिजे. इथे थांबतो. गोष्ट जर आवडली तर लाईक करा, साईडचं बेल दाबायला विसरू नका आणि हो, कमेंट सुद्धा करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.